मिरजेत रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. डेव्हलपमेंट फोरम मिरजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शारदा वृद्धाश्रम से- आश्रम व डेव्हलपमेंट फोरमच्या संयुक्त विद्यमाने शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज यांच्या सहकार्याने आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मिरज येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आयुष्मान भारत कार्ड, मतदान कार्ड काढण्याचा कॅम्प देखील ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी माननीय रवींद्र ताटे व अतिरिक्त आयुक्त अनिस मुल्ला हे उपस्थित होते. त्याचबरोबर डेव्हलपमेंट फोरमचे अध्यक्ष शीतल कदम, उपाध्यक्ष प्रकाश साबळे, सचिव खालील मकानदार, खजिनदार सागर कदम व सदस्य कपिल सावंत, विजय शिंदे, विजय वाघमारे, शुभम भोसले, आनंदा भंडारे, शैलेंद्र शिंदे, महिला संघटक मंजुषा डोंगरे व शारदा वृद्धाश्रम आश्रमचे दीपक लोंढे, शारदा लोंढे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी देवेंद्र कौताळकर.
डेव्हलपमेंट फोरम मिरज आणि शारदा वृद्ध सेवा आश्रम या दोन्ही संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. चांगल्या प्रकारे इथं लोकांचा प्रतिसाद मिळून चांगल्या प्रकारे रक्तदान शिबिर केलं आहे. दोन्ही संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर ठिकाणी रक्ताचा तुटवडा असल्यामुळं आपण कुठल्याही प्रायव्हेट दवाखान्याला न देता आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला कॅम्प इथं लावून आपण गरीब आणि जे गरजू आहेत अशा लोकांना रक्त मिळावं या दृष्टिकोनातून हा उपक्रम आपण राबवलेला आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम आपण राबवत असतो. अशाच पद्धतीने आम्ही कार्यक्रम राबवून सामाजिक सेवा करत असतो.